राज्य सरकारच्या वतीने मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणाविरोधात उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर झालेल्या सुनावणीत मराठा आरक्षणाला तातडीची स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही एप्रिल 10 रोजी होणार आहे. मात्र असे असले तरी मराठा आरक्षणसह होणाऱ्या भरती प्रक्रियेवर राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. यासाठी राज्य सरकारला 2 आठवड्यांचा अवधी देण्यात आला आहे. यामुळे मराठा समाजाला काही प्रमाणात दिलासा मिळाला असल्याचे बोलले जात आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात राज्यामध्ये सर्वत्र झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारच्या वतीने विशेष अधिवेशन बोलवण्यात आले होते. या अधिवेशनात मराठा समाजाला 10% आरक्षण लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. मात्र या आरक्षणाला जयश्री पाटील यांच्यामार्फत अॅड. गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. या प्रकरणाच्या झालेल्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने वरील निर्देश दिले आहेत. मात्र मराठा आरक्षणाला तातडीची स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. दुसरीकडे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल 10 दिवसात याचिकाकर्त्यांना उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील राज्य सरकारच्या वतीने उच्च न्यायालयात देण्यात आले आहे.